महाराष्ट्र राज्यात होमगार्डच्या नोकऱ्या शोधत असलेल्या उमेदवारांसाठी ही मोठी बातमी आहे. गृह विभागामार्फत येत्या पंचवीस जून पासून होमगार्ड्सची भरतीची प्रक्रिया राबविली जाणार असून सुमारे नऊ हजार सातशे पदासाठी ही भरती होण्याची शक्यता आहे. होमगार्ड पदासाठी राज्यातील उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहे. चौतीस जिल्ह्यात ही भरती होणार आहे. तसेच लक्षात ठेवा, शेवटच्या तारखेनंतर कोणताही अर्ज स्वीकारला जाणार नाही. या नोकरीसाठी वीस ते पन्नास वयोगटातील उमेदवार अर्ज करू शकणार आहे. महाराष्ट्रातील या होमगार्ड भरतीसाठी उमेदवारांना फिजिकल क्षमता परीक्षा द्याव्या लागणार आहे. यानंतर पात्र उमेदवारांची कागदपत्रे पडताळणी केली जाणार आहे. त्यानंतर वैद्यकीय चाचणी केली जाईल. वैद्यकीय चाचणीनंतर उमेदवारांची नोकरीसाठी निवड केली जाणार आहे. होमगार्ड भरती पीडीएफ, प्रारंभ आणि शेवटची तारीख, वेळापत्रक, अभ्यासक्रम, निवड प्रक्रिया यासारखे अधिक तपशील mahabharti डॉट इन वर उपलब्ध आहे. या भरती संदर्भातील पुढील सर्व अपडेट्स आणि सर्व जिल्ह्याच्या जाहिराती वेळेवर मिळण्यासाठी महाभरतीची अधिकृत मोबाईल ॲप येथे क्लिक करून लगेच आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करा.